जय महाराष्ट्र मंडळी. हा आज जय महाराष्ट्र करण्याचा मूड यासाठी झाला की महाराष्ट्रातल्या जय महाराष्ट्र करणाऱ्या एका विलयाकडे निघालेल्या राजकीय पक्षाच्या छोट्याशा पार्ट विषयी मला बोलायचं आहे. मला शिल्लक सेनेविषयी बोलायचं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाविषयी बोलायचं आहे. काय आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची आता काँग्रेस होत चालली आहे असा आरोप त्यांच्याच पक्षाच्या आमदारांनी केलाय. अर्थात भास्करराव जाधव हे काही एकटे असं म्हणणारे नाहीयेत, अनेकांचा हा दावा आहे. आणि भास्करराव स्वतःच शिवसेना राष्ट्रवादी शिवसेना असा प्रवास करत आलेले आहेत. भास्कररावांनी कोकणामध्ये आपल्या कार्यकर्त्यांच्या समोर भाषण केलं, तसं या भाषणाचा एकही व्हिडिओ उपलब्ध झाला नाही, पण या भाषणाचा ऑडिओ मात्र व्हायरल होतोय. भास्कररावांना खूप दुःख आहे, वेदना होत आहेत, प्रचंड वेदना होत आहेत. भास्कररावांच्या शब्दात त्या वेदना ऐकूया.
आणि पदांचा पदांचा म्हणजे शाखा प्रमुख वगैरे ह्या पदांचा कालावधी मला वाटतं जर निश्चित केला तर तेवढ्या कालावधीमध्ये ते काम करण्याकरता स्पर्धा करतील. न पेक्षा आता आपल्या पक्षाची जवळजवळ काँग्रेसच झाली, न पेक्षा आता आपल्या पक्षाची जवळजवळ काँग्रेसच झाली, न पेक्षा आता आपल्या पक्षाची जवळजवळ काँग्रेसच झाली, जवळजवळ काँग्रेस झाली. वेदना होतात हे बोलताना. एखादा गावामध्ये जर कार्यक्रम शिवसेना असला तर त्या गावच्या शाखा प्रमुखाच्या अंगामध्ये संचार झालेला असायचा. आणि काही काही जर पदाधिकारी दहा आणि पंधरा पंधरा वर्ष मस्तपैकी एका जागेवर तमाम बसलेले आहेत, माझ्या पदाला कोण हात लावू शकत नाही, मी कुठल्या तरी नेत्याची मर्जी सांभाळली की माझं पद शाबूत आहेत. कुठे शाखा प्रमुख?
ऐकल्यात? म्हणजे भास्कररावांचं म्हणणं आहे आपल्या पक्षाची काँग्रेस होत चालली आहे, प्रचंड वेदना होतात, पक्षाच्या पदाधिकारी नेमताना एक कार्यकाळ ठरवला जावा, एकदा बसला की बसलाच, तोच शाखा प्रमुख, तोच तालुका प्रमुख, तोच जिल्हा प्रमुख वर्षानुवर्ष पक्षाला सहन करावा लागतो. आणि मग तो काही नेत्यांची खुशमस्करी केली की भागलं काम, आपल्या पदाला धोका नाही असं त्याला वाटत असतं. आता काही नेत्यांची म्हणजे कोणत्या, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे की अजून कोणी, की शिवसेनेत उद्धव उबाठा आणि आ उबाठा यांच्यानंतर कुणी अजून एक तयार झालंय का शक्ती केंद्र, ज्यांची हांजी हांजी केली की काम भागतं, ज्यांना लोणी लावलं की काम भागतं, असा कोणी झालाय का याचा शोध शिवसेनेने घ्यावा, आम्हाला घेण्याची गरज नाही आहे. पण भास्कर जाधवांच्या या विधानानंतर प्रचंड गदारोळ सुरू झाला. आता या गदारोळामध्ये मीडियावाले आदित्यला विचारणार नाहीत ते कसं, त्यांनी आदित्यला विचारून टाकलं, म्हणाले झाली आहे का तुमची काँग्रेस? आदित्यचं उत्तर ऐका.
बाळासाहेब स्वतः असं म्हणाले होते की ज्या दिवशी मला काँग्रेससोबत जावं लागेल त्या दिवशी माझा शिवसेना नावाचा पक्ष मी बंद करेन, असं त्यांचं म्हणणं.
तसं बिलकुल म्हणाले नव्हते, आपण पूर्ण व्हिडिओ पहा. तसं बिलकुल म्हणाले नव्हते, आपण पूर्ण व्हिडिओ पहा. तसं बिलकुल म्हणाले नव्हते, आपण पूर्ण व्हिडिओ पहा.
आदित्य ठाकरेंना प्रश्न विचारताना बाळासाहेबांचा संदर्भ दिला जातो आणि आदित्य ठाकरे बाळासाहेब तसं म्हणालेच नव्हते असा दावा करतात. आदित्य ठाकरेंच्यासाठी बाळासाहेब काय म्हणाले होते ते मी तुम्हाला ऐकवतो.
ये मैं मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होना दूंगा, नहीं, कभी नहीं. और मुझे जब ये मालूम होगा कि हो रही है तो I will close my shop. ये मैं मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होना दूंगा, नहीं, कभी नहीं. और मुझे जब ये मालूम होगा कि हो रही है तो I will close my shop.
अलग हो जाएंगे.
हाँ?
अलग हो जाएंगे उनसे.
अलग नहीं, नहीं चाहिए.
ऐकलं? बाळासाहेबांनी स्वतःच सांगितलं की ज्यावेळी माझ्या पक्षाची काँग्रेस होईल तेव्हा मी त्याचा ते बंद करेल, मेरी दुकान बंद कर दूंगा म्हणाले होते. बरं, होणार नाही असा दावा आदित्यच्या आजोबांनीच केलाय असं नाही हा, तो दावा उद्धव ठाकरेंनी सुद्धा केलेला आहे. उद्धव ठाकरे काय म्हणतात ते ऐकूया.
अरे पंचवीस तीस वर्ष सोबत असल्यानंतर जशी शिवसेनेची भाजपा झाली नाही तशी काँग्रेस सोबत गेलो म्हणून शिवसेनेची काँग्रेस होऊ शकत नाही. अरे पंचवीस तीस वर्ष सोबत असल्यानंतर जशी शिवसेनेची भाजपा झाली नाही तशी काँग्रेस सोबत गेलो म्हणून शिवसेनेची काँग्रेस होऊ शकत नाही.
म्हणजे उद्धव ठाकरेंनी हा दावा करताना तर चक्क भाजपची साथ सोडलेली होती, काँग्रेसची साथ धरली होती. पंचवीस वर्षात भाजप सोबत राहून आमचा भाजप झाला नाही, आता काय काँग्रेस होणार आहे असं ते म्हणाले होते. आणि उद्धव ठाकरे काँग्रेस होणार नाही असा दावा मजबूतीनं करत असताना त्यांच्या पक्षाचा एक नेता म्हणजे Bhaskar Jadhav काय दावा करतात ते तेच वाक्य तुम्हाला मी मुद्दाम ऐकवतो, ऐका.
आणि पदांचा पदांचा म्हणजे शाखा प्रमुख वगैरे ह्या पदांचा कालावधी मला वाटतं जर निश्चित केला तर तेवढ्या कालावधीमध्ये ते काम करण्याकरता स्पर्धा करतील. न पेक्षा आता आपल्या पक्षाची जवळजवळ काँग्रेसच झाली, न पेक्षा आता आपल्या पक्षाची जवळजवळ काँग्रेसच झाली, न पेक्षा आता आपल्या पक्षाची जवळजवळ काँग्रेसच झाली, जवळजवळ काँग्रेस झाली. वेदना होतात हे बोलताना.
झाली आहे. मग बाळासाहेब जे म्हणाले होते माझी काँग्रेस, माझा पक्ष काँग्रेस झाला तर मी माझं दुकान बंद करीन, बाळासाहेबांचे हे शब्द उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे खरे करणार आहेत का? खरं तर काँग्रेसचं विलिनीकरण केलं पाहिजे, मग काँग्रेसचं विसर्जन केलं पाहिजे, विलिनीकरण नाही हं, विसर्जन केलं पाहिजे असं महात्मा गांधी म्हणाले होते म्हणे. त्या काँग्रेसचं विसर्जन तर काही झालं नाही, उलट नाव बदलून कधी Indira, Indira is India, India is Indira म्हणत तो पक्ष चालत आला. तसं आता बाळासाहेबांचा पक्षही बंद होणार नाही, तो चालत राहील, कारण त्यांची काँग्रेस झाली आहे. नमस्कार.